हाय नमस्कार भाऊ बहिणींनो. असं लय भाऊ बहिणींनो व्हिडिओ पाडतात की त्यांना काय नव्हतं टिकवत, आता त्यांना काय नव्हतं बघवत, असं खेळून राहिलं होतं, शिवत होतो. ते बाबा बहिणी आता झालं गेलं, आता यांना कोणा का रोकायला काय करायला भाऊ बहिणींनो, यांना का कोण काय बोलायला. आता भाऊ बहिणी आपापल्या मनाच्या मनमान्या करू द्या. काय यांना भाऊ बहिणी एकाला बी नाही क- काय काजाकडं कोणाला बोलायचं. समजा समजा भाऊ बहीण आपापल्या परपंचामध्ये व्यस्त आहे ते असू द्या, परपंच करू दे त्यांना, ते त्याला तसं चांगलं तरी भाऊ बहिणींनो. माझं कथा भाऊ बहिणींनो. नाही आता काय मला माझी एकट्याची आई होती मला भाऊ बहिणींनो, मला दुःख दुःख मला लय दुःख सु दुःख आहे भाऊ बहिणींनो, मला लय दुःख आहे. आता माझी एकट्याची आई म्हणल्यावर यांच्या नाही भाऊ बहिणींनो, यांच्या आई नाही बाप नाही, ते त्यांच्या कुठं कोण नव्हती, फक्त मला एकट्याला त्यानं घातलं बघा जन्माला. काय भाऊ बहिणींनो मजा वाटते या व्हिडिओ बनवाय, हसाय बोलाय. त्यांना का सगळं वाटत नाही मुळात काय तेव्हा भाऊ बहिणींनो. बाबा त्यांना दु दुःख सुख असतं ना भाऊ बहिणींनो, ते घेते ते करते दुःख सुख राहतात भाऊ बहिणींनो, हे असून खेळू नाही ते भाऊ बहिणींनो. यांना का दुःख सुख हाय होता भाऊ बहिणींनो, यांना काय दुःख सुख हाय होता, काय नाही काय नाही. तर भाऊ बहिणींनो गाडी नीट केली करू द्या. आता आता मस्त त्याला पैसे नवरच दिलं गाडी नीट करायला, करू त्याला लागतं भाऊ, त्याला लागतं भाऊ गाडी भाऊ बहिणीनं काम होतं जायला. कसं आता भाऊ बहिणींनो कसं आहे ते आता भाऊ मला वाटतंय अजून कायला आज नऊ महिन्याचा दिवस झालं बघा, नऊ दिवस झालं जायला आज, नऊ नाही.
असं असं लय दिवस जा झाला असेल बरं का भाऊ भाऊ बहिणी माझ्या जाऊन. मला काय एवढं आठवत नाही दिवस कधी झालं ते. मी म्हणतो भाऊ बहिणीनं करू द्या गाडी, काय गाडीचं काय तेव्हा नीटकं ते गाडी पण लय झालं भावा बहिणींनो, नीट गाडी चालत नव्हती, काय नव्हते काय नव्हती. त्याच्यामुळे म्हणलं त्याची नीट करू द्या भाऊ बहिणींनो, त्याचं काय नाही वाद नाही आपलं, त्याला पण लागते गाडी भावा बहिणींनो. भाऊ बहिणींनो आयला साजूक आयला सहा महिन्याचं झालं असताना भाऊ बहिणींनो, आयला सहा महिना आयला तरी त्यानं काय नव्हतं ग गाडीला करायला पाहिजे भाऊ बहिणींनो सव्वा महिना. त्यांना का ना भाऊ बहिणींनो त्यांना वाटलं असेल कधी होतं कधी नाही गाडीचा भाऊ बहिणींनो. आता मग ते आम्ही तिकडे होतो ना भाऊ बहिणींनो, आता सारखं वादे वाद व्हायचं गाडीसाठी, भांडणं व्हायची व्हायची भाऊ बहिणींनो. असतात होते तेव्हा ते त्याने गाडी पुढल्या पुढं निघाणं केला करायला भाऊ बहिणींनो, तो गाडी फोडली आज तेव्हाच गाडी तरी नीटके असते भावा बहिणींनो. तर एवढा तिला तिला एवढं ते झालं असतं खर्च आहे का ना भावा बहिणींनो. खर्च बी त्याला ना नव्हता एवढा झाला खर्च, आणि काय सकट त्याला ना त्याला झालं नसतं त्या गाडीला. पण बाणा लागलं कीच सरकार काढायचा कशावर गाडीवर, सरकार क- काढायचा कशावर गाडीवर, गाड्या फोडायची गाड्या फोडायच्या भाऊ बहिणींनो. गाड्या काय काय जा झाडाला पैसे तवा यायच्यात होय भाऊ बहिणींनो, गाडी ती करायला नीट करायला बाबांनो तेवढं गाड्या नीट नीट वापरावी, एवढं एवढं कळत नाही का माणसांना. फोडा तोडायची आणि तिला नीट नीट करत बसायचं पुरणच्याला दहा बारा हजार रुपये त्याला घालवायचं, दहा वीस हजार काय त्याला अर्थ आहे भावा बहिणींनो. काय ना भावा बहिणी आता माझं आता मी व्हिडिओ टाकलं माझं समजायला माझं ते दिसल तोंड मी बोललेलो भावा बहिणींनो, मी काय खोटं बोलत नाही, मग सत्य बोलतोय बघा सत्य. रागेल मला माझा बोललेला बाबा समजलं बाबा बहिणीनं रागेल माझा नेऊ द्या बाबा काय ते सांगतो या भाऊ बहिणी. आता ह्याचे आता गाड्या ह्याने नसते फुडली तर एवढं का झालं असतं का बाबा बहिणींनो, सांगा की तुम्ही. गाडी फुटली ढिगाणा केला ना ना तसला त्यांनी आज भावा बहिणींनो.
आता नाही, आता गाडीला खर्च केला, नवी केली, मग अजून कसं झालं की अजून भाऊ बहिणी तिच्यावर दगड घालायची का आता भाऊ बहिणींनो? अजून थोडं का झालं का नाही लगेच लगेच दगड घ्यायची त्याच्यावर घालायची गाडीवर. काय तुला अर्थ? त्यापेक्षा मग भाऊ बहिणी गाडीत नीट नाही करायची, नीट नाही करायची गाडी. काय असं असं नवीन नवी गाडी आणली तरी असंच होणार आहे. आणि ते त्याचं गाडी जुनी आहे, त्याला खर्च करायचा फोडायची, खर्च करायचा फोडायची. का चाललंय भाऊ बहिणींना? भाऊ बहीण मी काय लय नाही बघा बोलणार. मला माहिती आहे, ते माझा व्हिडिओ बघितलं की ते माझ्यावर ताव काढणारच आहे, मला माहिती आहे भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना तर बी काय घेतं, गाडी आपली इथंच लागूनच असती. ऊन पण लय भावा बहिणींना, तर उन्हात आणायची गाडी तुकडून तिथं लावून ठेवली शेडमध्ये भावा बहिणींना. काय करणार ना बाबा भावा बहिणी बरं का आपलं तर तर राहायचं या भावानं आपलं ते आपलंच असतं गाव. किती किती बी आपण कुठे बी राहिलो ना भाऊ बहिणीनो, आपल्याला अजिबात नाही का कसलं करमत नाही. पण काय लागतं भाऊ आता आपल्या मागं कोण आग्या पिचे बघायला आहे काय भावा बहिणीनो? होते ते माझ्या माऊली ते तिला ने नेलं देवाने भावा बहिणीनो. ती तर भावानं कशी का असाना, पण लक्ष थोडं लक्ष बघायला द्यायचे माझ्याकडं भाऊ बहिणींनो. आता कुठं कुठं बी गेलं तरी आता कोणा बघायला आहे, आता कोण मागायचे तेव्हा ते होते ते मागायची ते पण नाही. काय ना भावानं बसलो ढकात. कोणी तर ऊस असतो भावा बहिणींनो, इथं ऊस असतो ऊस.
त्यातलं बी नाही कुठं काम दाजीला. ते बी इकडं तिकडं तिकडं इकडं आपल्या हिंडत आहे. चला बाबा बोला नो. आता आईचं मास मासिक कधी काय माहिती, बघावं लागेल तिकडं जाऊन. जेवण लागत लागतं घाला ना भाऊ बहीण होती महिन्याचं जेवण महिन्याचं लागतं, महिन्याची महिन्याला. त्याला जाऊन बघा आता बघायची भाऊ बहिणींनो, त्या बघायची तारीख बघायची तारीख जेवणा ते तारीख बघायची ती, मग आला जेवण घालायचं. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.